आपण काढली प्रभाग फेरी, ओळख करून घेतली प्रत्येक प्रभागाच्या सीमा आणि रचनेची. नंतर साधला प्रभाग संवाद, जनतेचा आवाज, भावना आणि समस्या ऐकल्या. आणि आता वेळ आली आहे त्या सगळ्याचा पारदर्शक हिशोब मांडण्याची. आर चॅनलवर आम्ही घेऊन येतोय प्रभागाचा लेखा–जोखा. प्रत्येक प्रभागातील उमेदवार, वास्तव आणि विकासाचा आरसा थेट तुमच्या समोर. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
प्रभाग संवाद आणि प्रभाग फेरीनंतर आपण मांडत आहोत प्रभागाचा लेखाजोखा. या आणि या शृंखलेत आज आपण जातोय चौथ्या प्रभागात. तर नमस्कार, मी प्रकाश चोथे आणि आपण पाहत आहात गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील घराघरात केबल नेटवर्कच्या माध्यमातून पाहिले जाणारे सर्वांचे आवडते टीव्ही चॅनल अर्थात आर न्यूज चॅनल. आपण प्रयत्न करूया प्रभाग क्रमांक चारचा लेखाजोखा मांडण्याचा. शहराच्या वायव्येला वडरगे रोड पासून ते कडगाव रोड पर्यंत भाग व्यापलेला हा प्रभाग आहे. या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणजे हद्दवाढीनंतर शहरात समाविष्ट झालेले मतदार जितके आहेत तितकेच मूळ शहरातील मतदारही आहेत. त्यामुळे सर्वार्थाने नव्या जुन्याचा संगम असलेला हा प्रभाग आहे. बाराशे त्र्याऐंशी पुरुष आणि तेराशे एक स्त्रिया असा एकूण पंचवीसशे चौऱ्याऐंशी इथला मतदार वर्ग आहे. त्यापैकी वडरगे रोडवरील विद्या कॉलनीपासून कडगाव रोडवरील खणगावे नगरपर्यंत वाडी हद्दीतील सुमारे सातशेहून अधिक मतदार आहेत. तर या मतदारसंघाचा गाभा असणाऱ्या गुजर वसाहतीमध्ये सुमारे साडेआठशे तर काजूबाग परिसरात सुमारे सातशे मतदारसंख्या आहे. याशिवाय साधना हायस्कूल परिसर, कडगाव रोड इथेही मतदार वर्ग विखुरलेला आहे. हद्दवाढीतील इतर प्रभागात भेडसावणाऱ्या रस्ते, गटारी, पाणी, वीज याच समस्या याही प्रभागात जाणवतात. इथली अ ची जागा सर्वसाधारण महिलेसाठी तर ब ची खुली आहे. सर्वसाधारण महिलेच्या जागेसाठी इथे तिरंगी लढत होत असून राष्ट्रवादीकडून सुरेखा अनिल गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचे पती अनिल गायकवाड हे सामाजिक क्षेत्रात काम करत असून गडहिंग्लज तालुका सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. व्यवसाय आणि सामाजिक काम यातून मोठा जनसंपर्क असून राष्ट्रवादीच्या बळावर ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. महायुतीकडून इथे बीनादेवी अनिल कुराडे यांना जनसुराज्यच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आली आहे. त्या शिवराज महाविद्यालयात प्राध्यापिका असून गत निवडणुकीपासून त्यांनी लढण्याची तयारी केली आहे. त्यांचा परिवार काँग्रेस पक्षाशी निगडीत असून त्याच पाठबळावर त्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याशिवाय इथे माजी नगरसेविका श्रद्धा सुनील शिंत्रे या पुन्हा आपले नशीब आजमावत आहेत. त्यांचे पती प्राध्यापक सुनील शिंत्रे हे ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष असून शिवसेनेच्या चिन्हावर लढणाऱ्या त्या एकमेव उमेदवार आहेत. शिवाय कोणत्याही आघाडीत समाविष्ट न होता ही निवडणूक लढवणाराही हा एकमेव पक्ष आहे. त्यामुळे इथे तिरंगी लढत होत आहे. इथल्या ब च्या सर्वसाधारण जागेवर दुरंगी लढत होत असून राष्ट्रवादीकडून रश्मीराज देसाई हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. ते बड्याचवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य राहिले असून स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्यासोबत त्यांचे वडील शामराव देसाई यांची प्रदीर्घ राजकीय वाटचाल राहिली आहे. हा राजकीय अनुभव, युवक संघटन आणि जनसंपर्क या बळावर ते ही निवडणूक लढवत आहेत. महायुतीकडून येथे चिन्मय देशपांडे यांना भाजपच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आली असून ते प्रथितयश व्यावसायिक आहेत. त्या माध्यमातून असलेला मोठा जनसंपर्क आणि युवक संघटन या बळावर ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर हा आहे चार नंबर प्रभागाचा लेखाजोखा. तुम्हाला नेमका तो कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच निपक्ष निर्भीड व्हिडिओसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.